नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांच्या द्वितीय वर्षाकरिता कोणते विषय असणार आहेत, SYBA या वर्षाकरिता कोणते विषय असणार आहेत, किती विषय असणार आहेत, त्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता SYBA करिता एकूण विषय जे आहेत ते 6 आहेत. तर हे विषय कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण या इथे पाहू शकता आपल्याला इकडे गट क्रमांक असे दिलेले आहे. गट क्रमांक 1 मानवविद्यांचे विषय, यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी या 3 विषयांपैकी आपल्याला कोणताही एक विषय निवडायचा आहे. गट क्रमांक 2 यामध्ये सामाजिक शास्त्रांचे विषय, यामध्ये आपल्याला अ म्हणून दिलेला आहे इतिहास, मानसशास्त्र, यामध्ये कोणताही एक विषय निवडायचा आहे. त्यानंतर अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र यामध्ये कोणताही एक विषय आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता मराठी, हिंदी, इंग्रजी यापैकी एक विषय झाला. त्यानंतर इतिहासामध्ये एक, मानसशास्त्रामध्ये एक असे 3 विषय झाले. अर्थशास्त्रामध्ये एक, राज्यशास्त्रामध्ये एक आणि समाजशास्त्रामध्ये एक असे आपल्याला टोटल 6 विषय असणार आहेत. तर हे विषय कोणकोणते आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. तर इकडे मराठीमध्ये मराठी 201 वाङ्मय प्रकार कथा कादंबरी, मराठी 211 स्वतंत्रोत्तर वाङ्मय प्रवाह यापैकी एक विषय निवडायचा आहे. जर आपल्याला हिंदी हवं असेल तर हिंदीमध्ये इथे माहिती दिलेली आहे. इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर त्याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. त्यानंतर हे झालेलं गट क्रमांक 1. गट क्रमांक 2 मध्ये काय दिलेले आहे तर इतिहास. इतिहासामध्ये HIS 220 आधुनिक भारताचा इतिहास, HIS 221 आधुनिक जगाचा इतिहास या दोघांपैकी एक विषय निवडायचा आहे. मानसशास्त्रामध्ये PSY 216 मी आणि माझे वर्तन किंवा PSY 217 बालसंगोपन व बालविकास यापैकी एक विषय निवडायचा आहे. गट क्रमांक 2 ब अर्थशास्त्र, राज्यशास्त्र व समाजशास्त्र यापैकी कोणताही एक विषय. तर अर्थशास्त्रामध्ये दिलेला आहे इको 218 अंशलक्षी अर्थशास्त्र किंवा इको 219 समग्रलक्षी अर्थशास्त्र या दोघांपैकी एक विषय निवडायचा आहे. त्यानंतर राज्यशास्त्र या विषयापैकी POL 224 भारतीय राजकारणाची प्रक्रिया किंवा POL 225 आपले हक्क व त्यांची परिवृत्ती यापैकी एक विषय निवडायचा आहे. त्यानंतर समाजशास्त्र SOC 222 यामध्ये आहे सामाजिक परिवर्तने व सामाजिक चळवळी किंवा SOC 223 भारतीय समाज यापैकी एक विषय निवडायचा आहे.
आणि शेवटी विषय आहे तो पर्यावरण आहे, पर्यावरण अभ्यास EVS 201 पर्यावरण अभ्यास हा विषय अनिवार्य आहे मित्रांनो, कंपल्सरी आहे. तर असे टोटल जे विषय आहेत ते 6 विषय आहेत. यापैकी आपल्याला जो विषय घ्यायचा आहे तो व्यवस्थित बघून आपण तो विषय निवडायचा आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलेले आहे SYBA याकरिता कोणते विषय असणार आहेत. आशा करतो की आपल्याला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.